राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. यंदा अन्नधान्याचे उत्पादन अठ्ठेचाळीस लाख टनाने घसरणार. नांदेड जिल्ह्यात स्वच्छ भारत मिशन अंतर्गत बांधण्यात आलेल्या शौचालय बांधकामाचे संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक. मुखेड तालुक्यातील लोकांना शिवसेनेचा चांगला नेता अपेक्षित. देगलूर शहरात शिवाजी उद्यान ते देगलूर महाविद्यालयापर्यंत एलईडी लाईट बंद. अनुसूचित जाती कल्याण समितीच्या सदस्यपदी आमदार सुभाष साबणे यांची नियुक्ती. आता बातमीपत्र विस्ताराने. निसर्गाने साथ न दिल्यामुळे राज्याचे अन्नधान्य उत्पादन यंदा अठ्ठेचाळीस लाख टनाने घटण्याची शक्यता आहे. तसेच सोयाबीन उत्पादनात छप्पन्न टक्के घट येण्याचा अंदाज वर्तविला जात आहे. राज्याच्या कृषी विभागाने तयार केलेल्या तिसऱ्या उत्पादन अंदाज अहवालात ही माहिती देण्यात आली आहे. अन्नधान्याचे उत्पादन दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा मध्ये एकशे पंचेचाळीस लाख टन होते. मात्र दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा मध्ये उत्पादन घटून अवघे सत्त्याण्णव लाख टनाच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. कोरडवाहू भागासाठी कापूस आणि सोयाबीन ही राज्याची मुख्य पिके समजली जातात. कापूस उत्पादनात अठ्ठावन्न टक्के तर सोयाबीन उत्पादनात छप्पन्न टक्के घट होणार असल्यामुळे शेतकऱ्यांसमोरील संकट मोठे असल्याचे सांगितले जाते. गेल्या वर्षी बेचाळीस लाख टन सोयाबीन पिकवणाऱ्या महाराष्ट्राचे उत्पादन यंदा एकोणीस लाख टनाच्या आसपास राहील असे आता स्पष्ट होते आहे. कडधान्याच्या उत्पादनात देखील मोठी घट येत असल्यामुळे शेतकऱ्यांकडे यंदा कडधान्याचा स्टॉक अतिशय कमी असल्याचे सिद्ध होते आहे. तुरीच्या उत्पादनात सदुसष्ट टक्क्यांनी घट झालेली आहे. तसेच मुगाचे उत्पादन सत्तावन्न टक्क्यांनी तर उडदाच्या उत्पादनात पंचावन्न टक्क्यांनी घट झाल्याचे सरकारी अहवालात नमूद करण्यात आले आहे. जिल्ह्यात स्वच्छ भारत मिशन कार्यक्रमाअंतर्गत मोठ्या प्रमाणात शौचालय बांधण्यात आली असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्याचे कौतुक झाले खरे, परंतु केंद्र व राज्य शासनामार्फत पुरेशा प्रमाणात निधी प्राप्त होत नसल्यामुळे मोठी अडचण निर्माण होत आहे. चालू वर्षातील शौचालयाचे उद्दिष्ट पूर्ण झाले असून नांदेड जिल्ह्याला मिळणारा निधी तोडका असल्यामुळे लाभार्थ्यांना शौचालयाचा लाभ देण्यास विलंब होत आहे. तरी लाभार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने शौचालय बांधावीत असे आवाहन जिल्हा परिषदेचे पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड यांनी व्यक्त केले आहे. पंचायत समिती स्तरावर शौचालय बांधलेल्या लाभार्थ्यांच्या निधीसाठी प्रस्ताव मोठ्या प्रमाणात प्राप्त होत आहेत, परंतु जिल्ह्याला दिलेले उद्दिष्ट लक्षात घेता लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप करणे अडचणीचे जात आहे. तरी लाभार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने शौचालय बांधकाम करावीत, यथावकाश लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ देण्यात येईल, तरी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड यांनी केले आहे. मुखेड व तालुक्यात शिवसेनेला मरळक आली असून तालुक्यात नेतृत्व करण्यासाठी एक उमदा शिवसैनिक अपेक्षित आहे. शिवसेना पक्षात अनेक एकनिष्ठ, प्रामाणिकपणे पक्षाची निरंतर कामे करणारे दिलदार व कडवे शिवसैनिक आहेत. मात्र नेतृत्व अभाव प्रामुख्याने जाणवत असल्यामुळे शिवसैनिकात सध्या वेगळेच वातावरण निर्माण झाले आहे. या ठिकाणी निष्ठावंतांना तालुक्याचे नेतृत्व करण्यासाठी एका व्यक्तीची निवड करणे आवश्यक आहे. यासाठी पक्षाला सांभाळण्यासाठी चांगले नेतृत्व आवश्यक आहे. चांगल्या नेत्यांना संधी द्यावी जेणेकरून नागरिकांचे हित होईल, अन्यथा या पक्षात वाताहत होण्याची शक्यता जाणवेल. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. देगलूर शहरातील शिवाजी उद्यान ते देगलूर महाविद्यालयापर्यंत एका महिन्यापूर्वी लावण्यात आलेले एकशे आठ एलईडी स्ट्रीट लाईट पैकी चाळीस लाईट महिन्याभरातच बंद झाले असून त्यामुळे नागरिकात तीव्र नाराजगी पसरली आहे.
सकाळी व संध्याकाळी फिरायला जाणाऱ्यांची संख्या या रस्त्यावर जास्त आहे. अंधारामुळे फिरायला जाण्याच्या नागरिकांना अपघात होण्याची शक्यता आहे. यापूर्वी अनेकदा या रस्त्यावर अपघात झाले आहेत. एक महिन्यातच चाळीस लाईट बंद का पडतात हा मोठा प्रश्न आहे. निकृष्ट दर्जाचे लाईट पथदिवे लावण्यात आले आहेत अशी चर्चा ऐकायला मिळत आहे. याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिकातून पुढे येत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती कल्याण समितीच्या सदस्यपदी देगलूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष पिराजी साबणे यांची महाराष्ट्र शासनाने नियुक्ती केली असल्याचे पत्र प्राप्त झाले आहे. शासनामार्फत अनुसूचित जातीकरता अनेक कल्याणकारी योजना राबविल्या जातात, पण अनेक वेळेस या योजनांची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होत नसल्याचे दिसून येत आहे. यावर उपाय म्हणून गेल्या अनेक वर्षापासून विधानसभा नियम दोनशे तेहतीस अन्वये महाराष्ट्र शासनाने ही समिती गठीत केली आहे. सदर समितीचा कार्यकाळ एक वर्षाचा असून समितीचे प्रमुख म्हणून आमदार सुरेश खाडे हे आहेत, तर सदस्य म्हणून देगलूर विधानसभेचे आमदार सुभाष साबणे यांच्यासह आमदार लखन मलिक, डॉक्टर सुधाकर भालेराव, आमदार सुधीर पारवे, आमदार रमेश बुंदिले, आमदार सुमित निवघेकर यांची निवड करण्यात आली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नरेंद्र मोदीच्या खंबीरपणाला सामनातून उद्धव ठाकरे यांची दाद. बेचाळीस वर्ष झोपलेल्या अरुणाच्या नातेवाईकांना मृत्यूनंतर जाग आली. नाशिकमध्ये अपघातात पाच डॉक्टर जागीच ठार. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. यंदा अन्नधान्याचे उत्पादन अठ्ठेचाळीस लाख टनाने घसरणार. नांदेड जिल्ह्यात स्वच्छ भारत मिशन अंतर्गत बांधण्यात आलेल्या शौचालय बांधकामाचे संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक. मुखेड तालुक्यातील लोकांना शिवसेनेचा चांगला नेता अपेक्षित. देगलूर शहरात शिवाजी उद्यान ते देगलूर महाविद्यालयापर्यंत एलईडी लाईट बंद. अनुसूचित जाती कल्याण समितीच्या सदस्यपदी आमदार सुभाष साबणे यांची नियुक्ती. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.